साहेबांना बोलायचं, थांबा. हो बोला, हो वाणी साहेब बोला. नाही, रघुनाथ शेठ, रघुनाथ शेठ, रघुनाथ शेठ, हा हा रघुनाथ शेठ.
जुन्नर बाजार समिती वार्षिक सभा.
अहो रघुनाथ, हा बोल, सचिन शेठ देत. हो थांबा, रघुनाथ शेठला बोलू.
सन्माननीय सभापती महोदय, सन्माननीय सभापती महोदय, मी 2-3 मुद्दे मांडणारे, फक्त ऐकून घ्या.
ऐका, हो ऐका. हा हा बोला बोला.
मी सूचना करणार आहे, मी काय तुम्हाला आदेश नाही करू शकत.
ऐका ऐका, रघु बोला, रघुनाथ शेठ बोला बोला.
मगाशी जुन्नर मार्केट नारायणगाव मार्केट कमिटीमध्ये टोमॅटोच्या पावत्या तुम्ही देणार असं बोलले, पावत्या पण दाखवल्या, पण सगळ्यांना त्या पावत्या दिल्या जात नाही, त्या सगळ्यांना दिल्या जाव्यात अशी माझी विनंती आहे.
हो. एकदम बरोबर, हे चालणार नाही सगळ्यांना. हो.
बरोबर, एकच मिनटं. दुसरा मुद्दा आहे, आपल्याकडं
सारंग शेठ तुम्ही लक्ष घ्या. हो, सचिव उपसचिव बरं का, ते रघुनाथ असं नाही चालणार आहे. सगळ्यांना का सगळ्यांना दिलं पाहिजे. एक नाही अजिबात असं
100% दिल्या जात नाहीत त्याची काळजी घ्या. ज्या दिवशी पावत्या न दिलेला शेतकरी भेटेल त्यावेळी तुमच्याकडे तक्रार येईल, त्यावेळेला त्या आडत्याचं आपण लायसन,
एक तर 100% आलीच पाहिजे. हो ऐका, रघुनाथ शेठ म्हणतात हो सिरियस विषय आहे, पावत्या काहींना सगळ्यांना दिल्या जात नाही म्हणतात, हे असं नाही चालणार,
हो, नोंद घेतोय, नोंद घेतोय.
ज्या शेतकऱ्याला एखाद्या व्यापाऱ्यांनी पावती जर दिली नाही ती तुमच्याकडे दाखवलं तर त्याचं लायसन लगेच रद्द करायची.
सिरियस आहे. हा
हो.
करणार करणार करणार, ऍक्शन घेणार, ऍक्शन घेणार. हा हा
दुसरा मुद्दा, आपण संचालक मंडळ म्हणून सगळेजण निवडून आलात, सभापती उपसभापती सगळ्या संचालकांना माझी विनंती आहे की आपण दर आठवड्याला प्रत्येक उपबाजारामध्ये भेट दिली पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांचा बाजार असेल, वजन असेल, त्याचा नियम राहतो, ते आपण सूचना मान्य करावी अशी विनंती आहे. तिसरा जो विषय आहे की आपल्या बाजार समितीची गाडी आहे, ती गाडी आपण बरेच दिवस वापरतोय, सभापती असेल, सचिव असेल, त्या गाडीवरती बाजार समिती जुन्नर किंवा APMC Junnar सभापती असं नाव टाकावं अशी माझी विनंती आहे. तिसरा एक मुद्दा आहे, त्याचं उत्तर द्या तुम्ही नंतर.
हा
अजून एक मुद्दा आहे की ज्या वेळेला आपण एवढी मोठी मार्केट कमिटी चालवतो, तालुक्यातील तालुक्याच्या बाहेरचे शेतकरी माल पिकवतात, कष्टाने मार्केट कमिटी आणतात, म्हणून आपल्याला शेत मिळतो, म्हणून आपली मार्केट कमिटी मोठी आहे. परवा अजितदादा त्यांच्या बाजार समितीमध्ये बोलले, विषयांतर करत नाही, मी विषयाला धरून आहे, तेव्हा त्यांनी तिथं विचारलं की आपल्या बाजार समितीचा किती उत्पन्न आहे, त्यांचं उत्पन्न 1 कोटी 60 लाख रुपये फक्त. मी काल सचिवाशी बोललो त्या फोनवरती, आणि त्यांनी अनुदान बाकी त्यांना 150 कोटी रुपये दिले बाकी कामं करायला, मग कोल्ड स्टोरेज असेल, जागा घ्यायला असेल. आपण सुद्धा जर दादांकडे तुम्ही म्हणता मी फार जवळ आहे, आपण तेच जवळ आहेत, काय म्हणता तुम्ही, काय म्हणता?
मी नाही म्हणत बा, मी कुठं म्हणलो जाऊ म्हणलो काय कधी?
आता मागाशी 100 लोकांनी
अहो जवळ आहे नाही म्हटलो मी, आईजांच्या कानावर घातले म्हटलं.
हा ऐकू, मला विषयांतर नाही करत,
आता तुम्ही म्हणता असाल मला माहित नाही, आता ते काय तुम्ही, मी ठीक आहे बरं जाऊ दे, बोला बोला बोला.
विषयांतर नाही, मला मी विषयांतर
मी नाही नाही तुम्ही कसं केलं जवळ आहे म्हणले, हा विषय नका असं नका बोलू.
100% जवळ आहे, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे ते.
आता दादाचं माझ्या प्रेम आहे, माझं त्याच्यावर आहे बा, बोला.
हा, मग म्हणून माझी विनंती आहे, तालुक्यामध्ये काही कोल्ड स्टोरेज असेल, इतर विकास कामं करायचे असेल तर शासनाचा निधी मिळवावा आणि शासनाचा निधी मिळवावा.
हा आहे बा, बोला बोला बोला. हा काय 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 हा निधी हा शासनात.
दुसरा असा विषय की मगाशी शेतकरी निवास जेवणाचा विषय निघाला, तर आपण तुम्ही सभापती, मी सभापती असताना इथं जुन्नरला आपण शेतकरी निवास बांधलंय, तिथं शेतकरी निवास आणि जेवणाचं चालू करायचं होते, गाळे आपण वाटून टाकले लोकांना, ते गाळे परत घ्या आणि तिथं शेतकरी निवास चालू करा अशी माझी विनंती आहे. तुम्ही काय निर्णय घ्यायचा तो घ्या. दुसरा मुद्दा, बाजार समितीला जेवढं एवढं उत्पन्न मिळत असताना शासन आपल्याला सरकारी जागा देते, मग माझं मत आहे की नारायणगावलाच बाजार झाला पाहिजे असं नाही, येडगावला होऊ शकतो, तेजावाडीला होऊ शकतो, उद्या डुंबरवाडीला होऊ शकतो, हिवऱ्यात होऊ शकतो, माझं ऐकून घ्या फक्त. तर मग हे सगळं असताना शासन जर 1 रुपयात जागा देत असताना तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे का सभापती साहेबांनी ही 10 एकर जागा घेताना 30 कोटी रुपयाचं नुकसान केलं मार्केट कमिटीचं. तर माझं ऐका, तर माझी विनंती आहे की ते 30 कोटी रुपये आपण तो व्यवहार रद्द करा, शासनाकडून जागा घ्या आणि इतर ठिकाणी उपबाजार मोठे करा ना.
<laughs> हा बरं बोला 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 बोला.
आणि शेतकऱ्यांचे जे काही भावना तालुक्यात आहे, जे तुमच्याबद्दल बोलत जाते ते पुसून टाका आणि तो व्यवहार रद्द करावा एवढी विनंती करतो. तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तुम्ही घेऊ शकता.
हा, आता हे बघा, याचा खुलासा करतो.
धन्यवाद.
थांबा दिलीप शेट्टी, खुलासा होऊ द्या ना. इकडं ते शिवभोजन याचं बोलले कसलं, एवढे प्रश्न मांडले. हा, शेतकरी भोजनाचे मी अगोदरच सांगितले करायचं म्हणून, मला वाटतं कोणीतरी सांगितलं सूचना, ते म्हटले करायचं. गाडीवर नाव रघुनाथ लेंडे होते 1.5 वर्ष सभापती, त्यांनी टाकलं नाही सभापती म्हणून. परंतु मला ऐका अतुल शेठ, ऐका एक मिनिट, हो हो हा ऐका ना बरं एक मिनिट, पण मला नाव टाकायचं नाही, कायद्यात तसं नाहीये, मला नाव टाकायचं नाही, मला मोठेपणा नको, मी काय कुठं गेलं तर त्या टाकणार नाही. परत हे खरेदी खत, एक मिनिट तुम्ही सभापती, आता मला उत्तर ऐका, मी उत्तर देतो, तुमचं सगळं प्रश्न ऐकले, मला त्याचं हा नाही मग असेल तर मी ते मागे घेतो शब्द, तुमचं होतं ठीक आहे. नाही नाही APMC Junnar होतं ते टाकू ना. अहो एक मिनिट, परत ते पण बंधनकारक नाही, ते टाकतो ना, APMC Junnar टाकू बरं का सचिव, APMC Junnar टाका ते. एक मिनिट, ते भोजन थाळीचं बोललो. परत दुसरं मी आदरणीय अजयांशी बोललोय, त्याच्यामुळं किती फायदे झाले काय झाले तो भाग सगळा, आता ती जागा सगळं ते बोलतो, निधीचं सुद्धा बघू, ती सूचना चांगली आहे रघुनाथ शेटची की बाबा उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे पालकमंत्री पुण्याचे आहेत, त्याच्याकडून निधी मिळाला पाहिजे 150 कोटी, ते मी बाईट पाहिली तिथं दिलाय बारामतीला, तर इथं घेऊ नक्की, त्याबद्दल चांगलं आहे. आणि दुसरं जे म्हटले खरेदी खत रद्द करा आणि दुसरी जागा मिळते अशी, आता तिथं मला तांब्याला एक जण म्हणला की हातवीसला 50 एकर जागा देतो, तिथं मार्केट नेऊ का? एक मिनिट, एक मिनिट, नारायणगावला त्याच्यात आज रघुनाथ शेठ म्हटले हा खरेदी खताचा व्यवहार जो आहे सगळं जाहिरात दिली, त्याच्यात सगळा खुलासा प्रस्तावनेत केलेला आहे, तो खरेदी खत झालाय, तिथं मी कोल्ड स्टोरेज मार्केट कमिटी सुरू करतोय, तो विषय माझा त्याचं जे आहे त्याचा मी खुलासा अगोदरच केलेला आहे, ते रद्द करा आणि दुसरी ज्ञान ते करा, हे भाग नाही. ग्रामपंचायतचे पण दाखले घेऊन तिथं जागा शिल्लक नव्हती, कोणी कुठं म्हणलं येडगावचं पण शिल्लक नव्हतं, ते संचालक मंडळाने बहुमताने निर्णय घेतलाय, पणन मंत्री पणन संचालकांनी त्याला मान्यता दिलेली आहे, त्यामुळं आणि कवडे आता त्यामुळे ते काय होणार नाही. तिथं तुम्ही जे म्हटले सूचना जी आहे योग्य, ते कवडे साहेब तुम्हाला विदा त्यांना बोलायचं काय ते फक्त ते दोन जण बोला, अरे यांचं राहिलं का?
काळे साहेब.